चला आता दिवाळीचे फराळ खाऊन खूप बोर झाले किंवा तेच तेच पदार्थ मुलांना नको असतात घरामध्ये, म्हणून आज मी तुम्हाला नवीन असा झटपट असा नाश्ता करून दाखवणार आहे. तुमच्याकडे पाहुणे जर आले असेल तर तुम्ही हा पटकन डिश करून देऊ शकता आणि याला कोणता जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि तितकाच टेस्टीसुद्धा लागतो खायला. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे एका कढईमध्ये आपल्याला थोडं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. मोहरी जिरं आपल्याला तेलावर चांगलं झालं की लगेच त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे आणि एक वाटी रवा घ्यायचा. रवा इथे बारीक रवा वापरलेला आहे आणि रव्याला आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता एक वाटी रवा घेतला ना तर त्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी टाकायचं आहे आणि थोडं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकण्याचा व्हिडिओ माझा मिक्स झालेला आहे आणि जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवू द्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला होऊ द्यायचं आहे. घट्ट झाला की लगेच एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. पूर्ण मोठ्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता, लवकर थंड होतो, नाहीतर पंख्याच्या खाली सुद्धा तुम्ही ठेवू शकता. नंतर थंड झाल्यावर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे. आता मी चमच्याच्या सहाय्याने छोटे छोटे गोळे करत आहे आणि असे आपले एकसारखे गोळे होतात. आता एका साईडला आपल्याला कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे, पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि अगदी दहा मिनटं आपल्याला मध्यम मिडियम आचेवर होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला बघायचं आहे किंवा तुम्ही मधातसुद्धा चेक करू शकता, मस्त आपले छान शिजलेले आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. परत आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, अद्रक आणि लसूण आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण तेलावर होऊ द्यायचं आहे. आता एक टमाटर घेतलेला आहे, कच्चा टमाटर घ्यायचा आणि त्याला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, तीसुद्धा त्यामध्ये टाकायची आणि टोमॅटो सॉससुद्धा टाकायचा आहे. परत त्यामध्ये आपल्याला ग्रीन चिली टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं. आपले साहित्य टाकून झालेले आहे. परत त्यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ टाकायचं. मीठ आपल्याला तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. थोडं जिरं टाकायचं, जिरं पावडरसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, आमसूल पावडरसुद्धा एक चम्मच त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे.
आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र छोटा ठेवायचा आणि जे आपण बॉल्स तयार केले होते ना ते बॉल्स त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. थोडं त्यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि सगळं मस्त दोन मिनटं मस्त छान वाफ येऊ द्यायची. आणि आपले इथे मस्त छान बॉल झालेले आहे. आणि तुम्ही असा नाश्ता मुलांना करून दिला ना, मुलं तर नक्की आवडीने खातातच. आपण नेहमी रव्याचा उपमा करतो, पण उपम्यापेक्षा हे खूप छान लागतं आणि तुम्ही मुलांना करून देऊ शकता किंवा मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात. वरून त्यावर बारीक शेव टाकायची. असा झटपट आणि दहा मिनिटामध्ये होणारा हा नाश्ता आहे आणि ह्या नाश्त्याला खरंच जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी पाच किंवा दहा मिनिटामध्ये होतो आणि इतका टेस्टी लागतो, इतका सुंदर लागतो की असं वाटेल की आपण मंचुरियनच खात आहोत. नक्की तुम्ही करून बघा. जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.